शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दरवई तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये कापसामध्ये चांगल्या पद्धतीचा नफा घ्यायचा असेल ना, तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगामाला नक्कीच सुरुवात होते आणि बरेचसे शेतकरी कापूसची खरेदी केली आहे. काही शेतकरी आता लागवड सुद्धा लवकरच करणार आहे, पण त्याआधी जर तुम्हाला कापसामध्ये नफा घ्यायचा असेल ना, खास करून दोन हजार पंचवीस मध्ये, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. यामध्ये मी तुम्हाला चार ते पाच अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही कापूस लागवड करण्याआधी नक्कीच लक्षात ठेवला गेला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कापसाचं उत्पादन चांगलं होईल आणि तुम्ही आर्थिक तुमचं जे काही गणित आहे ना ते चांगल्या पद्धतीचं झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया, कारण तुमच्याकडे मला वाटत नाही जास्त वेळ असेल, म्हणून आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्यामध्ये जर तुम्ही कापसाचं उत्पादन दोन हजार पंचवीस मध्ये चांगल्या पद्धतीचं घ्यायचं आहे आणि कापूस तुम्हाला नफ्यामध्ये ठेवायचा असेल ना, तर त्यामध्ये सगळ्यात जे पहिली गोष्ट आहे ना ते लक्षात ठेवा, ते म्हणजे तुम्ही बियाण्याची जी निवड आहे ना ते योग्य पद्धतीनं करा. कारण शेतकरी मित्रांनो, बियाण्याची निवड हे योग्य पद्धतीनं असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बियाण्याची निवड करत असताना तुम्ही थोडे अर्ली वाणं घेऊ शकता, तुमच्या जमिनीचा प्रकार पाहून तुम्ही बियाण्याची तिकडे नक्कीच लागवड किंवा निवड तिकडे करू शकता. हलकी जमीन असेल तर थोडे लवकर येणारे वाणं घ्या, त्यानंतर जे काही मध्यम किंवा भारी जमीन असेल तर थोडेसे लेट येणारे वाणं घ्या. अशा पद्धतीने तुम्ही बियाण्याची तिकडे निवड केली गेली पाहिजे. यामध्ये कापसाचं अंतर आणि लागवडीची पद्धत हे देखील एक महत्त्वाचं आहे. आता एक नवीनच पद्धत आपल्याला पाहायला मिळते, जे म्हणजे एस डी पी एस. जर तुमची हलकी आणि कोरडवाहू जमीन असेल, जे खूपच हलकी जमीन आहे जी तुम्ही पाणी व्यवस्थापन करू शकत नसाल, अशा वेळेस तुम्ही एस डी पी एस या पद्धतीचा तिकडे वापर केला गेला पाहिजे. या पद्धतीमुळे तुम्हाला हमखास कापसामध्ये नफा झालेला पाहायला मिळेल. एस डी पी एस पद्धतीचे फायदे, एस डी पी एस बद्दल कशा पद्धतीने आपण लागवड केली गेली पाहिजे ना, याच्याबद्दलचा व्हिडिओ मी आत्ता रिसेंटली पोस्ट केला आहे, तो नसेल बघितला जाऊन बघून घ्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं अंतर, कापूस पिकाचं अंतर जर ठेवत असाल ना, त्या अंतर मी सगळ्यात जर बेस्ट अंतर मी माझ्या हिशोबानं चार बाय दोन फूट आहे. यामध्ये आपल्या कापूसमध्ये हवा खेळती राहते, कापसामध्ये पातीगडचं प्रमाण कमी असते, बोनसडचं प्रमाण कमी असते, यामध्ये चांगल्या पद्धतीनं सेटिंग होत असते. म्हणजे म्हणून मी तुम्हाला सांगतो की कापूस पिकाचं सगळ्यात चांगलं अंतर मला चार बाय दोन फूट वाटते. पण काही शेतकरी तीन बाय एक, तीन बाय दीड किंवा चार बाय दीड अशा पद्धतीचं अंतर ठेवत असतात, पण ते तुम्ही जमिनीचा प्रकार पाहून ठेवा. हलकी जमीन असेल तर तीन बाय एक, तीन बाय दीड ठेवू शकता. मध्यम आणि भारी जमीन असेल तर चार बाय एक, चार बाय दीड, पाच बाय एक, पाच बाय दीड अशा पद्धतीने तुम्ही अंतर तिकडे नक्कीच वाढवलं गेलं पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही इंटरक्रॉपिंगचा पण एक जबरदस्त तुम्ही फायदा घेऊ शकता. कापूस पिकामध्ये आपण उडीद मूगचं इंटरक्रॉप घेऊ शकतो किंवा बरेचसे शेतकरी तुरीचं इंटरक्रॉप घेत असतात, म्हणून तुम्ही इंटरक्रॉपिंगकडेही विशेषत्वाने लक्ष दिलं गेलं पाहिजे. इंटरक्रॉप सुद्धा म्हणजेच जे काही आंतरपीक आहे ते सुद्धा तिकडे नक्कीच घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनाचा विचार केला, कापूस हा खूप जास्त डीप जात असतो, म्हणून तुम्ही यामध्ये सगळ्या प्रकारचे खत हे देऊ शकता. त्यामध्ये तुम्ही एन पी के खतं झाले किंवा सेकंडरी जे काही न्यूट्रिशन झाले, तुम्ही त्याचा देखील तिकडे नक्कीच वापर हा कापसाचं अधिक उत्पन्नासाठी तिकडे करू शकता.
पण थोडंसं रिड्यूस करा खतं, खतं नवीन पद्धतीचे द्या, जे आपण पारंपरिक पद्धतीने देत आलो, डी ए पी झालं, एस एस पी झालं किंवा वीस वीस झिरो तेरा झालं, या खताऐवजी तुम्ही जे काही नवीन आता खतं बाजारात आपल्याला पाहायला मिळतात, जसं की नऊ चोवीस चोवीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा अशा पद्धतीचे खतं सुरुवातीला द्या. त्यानंतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस वगैरे तिकडे सेकंडरी न्यूट्रिशन वगैरे तुम्ही तिकडे देणं हे सुरू करा. अशा पद्धतीने तुम्ही करा, तुमचा खर्चही कमी होईल आणि उत्पादन देखील वाढेल. त्यानंतर एक आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिंक बॉलवॉर्मचं नियंत्रण, कारण कापूस पिकामध्ये सगळ्यात जर मोठी समस्या असेल ना ते म्हणजे गुलाबी बोंडअळीची. गुलाबी बोंडअळीचा नियंत्रण जर आपण योग्य पद्धतीने केलं तर आपल्याला कापसाचं उत्पन्न चांगलं होईल. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच नीम ऑइलचा स्प्रे असो किंवा फेरोमोन ट्रॅ ट्रॅप असो किंवा जे काही स्टिकी वगैरे ट्रॅप आपण कापूस पिकामध्ये सुद्धा लावले गेले पाहिजे. म्हणजेच I P M या पद्धतीचा वापर आपण कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या वेळेसच केला गेला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या, याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होईल, तुमचा खर्च देखील कमी होईल आणि उत्पादन देखील चांगलं होण्यास तुम्हाला तिकडे मदत झालेली पाहायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये फवारणीचं व्यवस्थापन झालं. फवारणीचं व्यवस्थापन करताना तुम्ही सुरुवातीला जे काही आपले नीम ऑइल झालं, अजादारेक्टिनवाले, त्याचे तुम्ही कंटिन्युअसली स्प्रे करा, म्हणजे किडींना येऊच नको द्या. आपण हायली रेकमेंडेड म्हणजे डोस वगैरे तिकडे यूज करत असतो. अशा वेळेस काय होतं ना, आपलं आर्थिक जे काही गणित आहे ना ते थोडंसं बिघडत असते, म्हणून तुम्ही सुरुवातीपासूनच त्याला थोडं थोडं ऑर्गॅनिक म्हणजे नीम ऑइलचा स्प्रे वगैरे तिकडे करत राहा, त्याच्यामुळे तुमचं थोडंसं रिड्यूस झालेलं पाहायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची काढणी वेळेवर करा आणि अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या ना तर तुम्हाला कापसाचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळेल आणि तुम्हाला अधिक नफा सुद्धा तिकडे झालेला पाहायला मिळेल. कापूस पिकाबद्दलचं संपूर्ण मार्गदर्शनाचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत आणि इथून पुढं करणारी आहे की आपण कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचे, पहिलं खत कोणतं द्यायचं, दुसरं कोणतं द्यायचं, I P M काय आहे, I P एममध्ये पिंक बॉलवॉर्मचं नियंत्रण कशा पद्धतीनं करायचं, त्यानंतर शेतकरी मित्रांनो इंटरक्रॉपिंग काय आहे, कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला इथून पुढे सांगणारच आहे. पण हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश की कापूस पिकाचा आपल्याला चांगला नफा घ्यायचा असेल ना तर या गोष्टी तुम्हाला नक्कीच तिकडे लक्षात ठेवायचा आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा ना, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या पेजला नक्कीच Subscribe करून ठेवा. इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर सुद्धा नक्कीच करून द्या. धन्यवाद.